कृषी महोत्सव दोन हजार चोवीसचं उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री यांच्या माध्यमातून हे उद्घाटन झालेले आणि पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून वेगवेगळे जनावरं जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला आल्याचं चित्र पाहायला मिळतंय. पशुसंवर्धन विभागामार्फत हे पूर्ण हे रकाने बनवण्यात आलेत आणि वेगवेगळ्या जातीचे आपल्याला या ठिकाणी बैल पण दिसत आहेत. कोणत्या जातीचा बैल आहे दादा हे?
काजळी खिलार.
बर, काय वेगळं पण काय ह्याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये डोळे काळे असतात, काजळी शिंग काळे असते, नक्की काळे असते, नागपुडी काळे असते आणि शेपट गोंडा काळा असतो त्याच्यामुळे, आणि कलर त्याचा पांढरा शुभ्र असतो, त्याच्यामुळे ह्याला काजळी खिलार म्हणले जातं.
हा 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 हम्म हम्म बर, या काजळी खिलाराची किंमत एकूण दोन्हीची किती आहे?
हा मोन्या आहे, हा मोन्या पन्नास लाखाला मागणी झालेली आहे एका बैलाची, आणि तो बसलेला सोन्या आहे त्याला एकावन्न लाखाला मागणी झालेली आहे.
हम्म एक या बैलाची? हा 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 हा
तर ह्यांना एक ह्यांच्यामध्ये सर्व गुण आहेत की पाता उभा राहा म्हणलं की राहणार, मुक्का घे म्हणलं की मुक्का घेणार, सरळ उभा राहा, पाय जुळून उभा राहा, सर्व जेवढं आपण बोलन त्यांना ते सगळं समजतं.
हम्म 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 बर,
घे पाठवा
असं कसं सांभाळता याला? खुराक?
त्यांना सांभाळ. आम्ही सकाळचा व्यायामाला दोन किलोमीटर आमचं एक शेत आहे, त्या शेतातून आम्ही दोन किलोमीटर व्यायाम त्यांचा रिक्षा गाडीचा व्यायाम करतो.
हम्म हम्म
त्याच्यानंतर आल्याच्या नंतर एक पंधरा वीस मिनटं असे उभा करायचे आणि त्याच्यानंतर आपला लिंबाचा कडू पाला असतो, तो पाला चारायचा.
हम्म हम्म
पाला चारल्यानंतर आपण ऊसाचे एक एक टप ठेवायचे कांडे, मुरगा असे ठेवायचं नाही आपण की कुटी करायचे नाही, कुटी केल्यावर त्याच्यात रस राहत नाही, कांडे ठेवायचे.
हम्म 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 आता पन्नास पन्नास लाख म्हणजे एक कोटीची जोड आहे काही?
एक कोटी एक लाखाची हे जोडी आहे.
बर, कुणी मागितली का तेवढ्या किमतीला?
हा, मागणी झालेली आहे त्यांना.
अच्छा, कुठून आले होते मागणी घ- करण्यासाठी?
मुंबईचे होते.
अच्छा, तुम्ही कुठून खरेदी केली?
आम्ही पंढरपूर सांगलीमधून छोटे छोटे नऊ महिन्याचे असताना आणले होते.
कितीला आणले होते तुम्ही?
हे आम्ही पाच लाखाला आणले होते.